नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आजची तारीख आहे 20 डिसेंबर. आजचे ताजे कांद्याचे बाजारभाव आपण बघणार आहोत. कोणत्या बाजार समितीला कसे आणि किती बाजारभाव मिळालेले आहेत कांद्याला. आता कांद्याच्या बाजारभावांमध्ये बऱ्यापैकी चढउतार होतच असते. तर चला आपण आजच्या व्हिडिओत बघूया की कोणत्या बाजार समितीला कसा आणि किती भाव मिळालेला आहे ते. तर पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. कोल्हापूर बाजार समितीमध्ये 5098 क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 2500 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1300 रुपये. छत्रपती संभाजीनगर या बाजार समितीमध्ये 2473 क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 600 रुपये, जास्तीत जास्त भाव 1800 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1200 रुपये. चंद्रपूर गजवड या बाजार समितीमध्ये 257 क्विंटल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 2000 रुपये, जास्तीत जास्त भाव 2750 रुपये आणि सर्वसाधारण भाव 2300 रुपये. येवला बाजार समितीमध्ये 2100 क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 250 रुपये, जास्तीत जास्त भाव 2090 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1600 रुपये. येवला अंदरसूल या बाजार समितीमध्ये 600 क्विंटल लाल कांद्याची आवक होती. तर कमीत कमी भाव या बाजार समितीमध्ये 476 रुपये हा कमीत कमी भाव मिळाला. 1980 रुपये जास्तीत जास्त भाव मिळाला आणि सर्वसाधारण भाव 1451 रुपये इतका बाजारभाव या बाजार समितीमध्ये मिळाला. आता लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये 3500 क्विंटल लाल कांद्याची आवक होती. तर या बाजार समितीमध्ये कमीत कमी भाव 700 रुपये, जास्तीत जास्त भाव 2300 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1950 रुपये इतका बाजारभाव मिळालेला आहे. नागपूर बाजार समितीमध्ये 2440 क्विंटल लाल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 1500 रुपये, जास्तीत जास्त भाव 2500 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1875 रुपये. सांगली फळे भाजीपाला या बाजार समितीमध्ये 5301 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 700 रुपये, जास्तीत जास्त भाव 2200 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1450 रुपये. पुणे पिंपरी या बाजार समितीमध्ये 13 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 1400 रुपये, जास्तीत जास्त भाव 2100 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1750 रुपये. पुणे मोशी या बाजार समितीमध्ये 760 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 600 रुपये, जास्तीत जास्त भाव 2000 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1300 रुपये. वडूज या बाजार समितीमध्ये 100 क्विंटल लोकल कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 1000 रुपये, जास्तीत जास्त भाव 3000 रुपये आणि सर्वसाधारण भाव हा 2000 रुपये. आता आपण शेवगाव बाजार समिती बघणार आहोत. तर या बाजार समितीमध्ये 3 तीन जातींचे कांद्यांची आवक होती. तर पहिली आवक आहे शेगावची. शेगाव बाजार समितीमध्ये 530 क्विंटल नंबर 1 कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 1200, जास्तीत जास्त भाव 2400 आणि सर्वसाधारण भाव 1800. त्याचबरोबर याच बाजार समितीमध्ये पुन्हा 470 क्विंटल नंबर 2 या कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 900 रुपये, जास्तीत जास्त भाव 1100 रुपये आणि सर्वसाधारण भाव 900 रुपये. त्याचबरोबर शेगाव या बाजार समितीमध्ये 320 क्विंटल नंबर 3 या कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 300 रुपये, जास्तीत जास्त भाव 800 रुपये आणि सर्वसाधारण भाव 550 रुपये. नागपूर बाजार समितीमध्ये 1000 क्विंटल पांढऱ्या कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 1500 रुपये, जास्तीत जास्त भाव 2500 रुपये आणि सर्वसाधारण भाव 2250 रुपये. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये 11,000 क्विंटल पोळ कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 400 रुपये, जास्तीत जास्त भाव 2891 रुपये आणि सर्वसाधारण भाव 2000 रुपये. येवला या बाजार समितीमध्ये 1400 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 300 रुपये, जास्तीत जास्त भाव 1901 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1400 रुपये. येवला अंदरसूल या बाजार समितीमध्ये 400 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 300 रुपये, जास्तीत जास्त भाव 1190 रुपये आणि सर्वसाधारण भाव 700 रुपये. कळवण बाजार समितीमध्ये 2550 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 250 रुपये, जास्तीत जास्त भाव 2400 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1301 रुपये. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये 4500 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. तर कमीत कमी भाव 500 रुपये, जास्तीत जास्त भाव 2160 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1300 रुपये. आणि भुसावळ या बाजार समितीमध्ये 31 क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक होती. कमीत कमी भाव 800 रुपये, जास्तीत जास्त भाव 1500 रुपये आणि सर्वसाधारण भाव 1000 रुपये. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बघू शकतो की कांद्याचे बाजारभाव हे आपल्याला आजच्या व्हिडिओत बघायला मिळालेले आहेत. तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. रोजचे ताजे भाव मी घेऊन येत असते, तर नक्कीच नवीन असाल माझ्या चॅनलवरती तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.